मोदीजींचे फोटो आले ना मंदिरात साफसफाई करताना, चकचकीत लादी. अरे फोटो आहे, मी ते तुम्हाला सांगतोय. फोटो म्हणजे लादी चकचकीत, आजूबाजूला कोणीही नाही आणि हे घेऊन लादी पुसतात किंवा लादी खराब करतायत, म्हणजे लादी पुसतायत. तसं तोच झाडू घेऊन यावेळेला जो एक मतदारसंघ राहिला आहे तिकडे सुद्धा ही घाण साफ करून टाकायची. इथून तर करायचीच आहे, सावंतवाडी तर करायचीच आणि बाजू सुद्धा एक जी आहे ती करायचीच. बाकी वैभव तर बसलेले असते, त्यांनी गेल्या वेळेला साफ केलेली आहे आणि तुमच्या आशीर्वादाने विनायक राऊतांनी लोकसभेत सुद्धा साफ करून टाकलेलं आहे. गणपत गायकवाड जो गोळीबार केला त्याचं पटकन ते व्हिडिओ चित्रीकरण बाहेर आलं. कोणी मागितलं होतं? सीसीटीव्ही फुटेज कोणी मागितलं होतं? आलं. मी मुद्दामून तुम्हाला ह्या गोष्टी सांगतोय कारण कोणी न मागता गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबाराचं सीसीटीव्ही फुटेज हे तुमच्यापर्यंत पोहोचलं. पण लबाडाने जो एक निकाल दिला आणि शिवसेना मिंद्याची सांगितली, यांची शिवसेनेची घटनाच नाही, शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही, मग ती सुद्धा जी आम्ही फिल्म दाखवली त्याचे चित्रीकरण आमच्याकडे नाही मागितलं, आयोगाकडे मागितलं. आयोगाने सांगितलं आमच्याकडे नाही, आणि ते चित्रीकरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तुम्हाला समोर ठेवलेलं आहे. हा फरक लक्षात घ्या.
शिवसेना फक्त बाळासाहेबांची आणि उद्धव साहेबांची.
हे जरा मला बोलू दे ना जरा थोडा वेळ. तर हे चित्रीकरण दाखवावं लागलं, पण गणपत गायकवाडांचं चित्रीकरण हे कोणीही न मागता दिलं सोडून. आणि गणपत गायकवाडांचं जे काही चित्रीकरण आहे, सीसीटीव्ही फुटेज, गरजच नाही, कारण गणपत गायकवाड यांनी ते कबूलच केलेलं आहे की होय मीच याला गोळ्या घातल्या, आणि गोळ्या का घातल्या त्याची चौकशी होणार आहे की नाही. मी गणपत गायकवाड यांची बाजू घ्यायला आलो नाही, अजिबात नाही. पण गणपत गायकवाड यांनी सांगितले की हा मिंधे जर का राज्याचा मुख्यमंत्री असेल तर या राज्यात गुंडांची पैदास होईल, आणि या मिंधेमुळेच, मिंधेनेच मला गुंड बनवलं. कारण ज्या वेळेला पोलीस स्टेशनच्या आवारात गणपत गायकवाडांच्या मुलाला धक्काबुक्की झाली, मारहाण झाली, तेव्हा पिसाळून एक बाप म्हणून मी गोळीबार केला असं गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे. आणि त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन एका जागेचा वाद असेल कोण बरोबर कोण चूक न्यायालय ठरवेल, पण त्याच्या बरोबरीने त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की माझे करोडो रुपये मिंधेंकडे आहे, करोडो रुपये. मिंधे आणि मिंधेच्या पोरांनी कदाचित त्यांच्या वाटेत येणारा काटा त्याला उचकवून असा बाजूला केला असेल की आता तुरुंगात चढला की त्या मतदारसंघात कोणीच राहणार नाही आपल्याला विरोध करायला.
गणपत गायकवाड कदाचित तुरुंगात जातील, आजही तुरुंगातच आहे, गुन्हा सिद्ध होईल कारण त्यांनी कबुलीच दिलेली आहे. पण मिंधेंकडे असे करोडो रुपये आहेत आणि मिंधेंमुळे याला गुंडगिरी करावी लागले, त्या माणसाला काही शिक्षा होणार आहे की नाही, त्याचा राजीनामा, त्याला अटक होणार आहे की नाही? आता बघूया मोदी गॅरंटी कोणाला पावते, मिंधेला पावते का त्यांच्याच भाजपच्या आमदाराला पावते ते बघूया. मोदी गॅरंटी येतच नाही 19 तारखेला. कुछ भी करो, भ्रष्टाचार करो, भाजपा में आ जाओ, आपको पद मिलेगा, मोदी गॅरंटी है. 19 तारखेला येतात मोदीजी, बघू. या पद्धतीने तुम्ही जर का कारभार करणार असाल तर कठीण आहे. मोदीजीने मला एकच सांगायचं की मोदीजी, आम्ही तुमचे शत्रू नव्हतोच, आजही शत्रू नाहीच आहोत, आम्ही तुमच्या सोबत होतो, शिवसेना तुमच्या सोबत होती. गेल्या वेळेला आम्ही युतीचा प्रचार केला होता, आमचे विनायक राऊत आणि सगळे इथून जे निवडून आले म्हणून तुम्ही तिकडे पंतप्रधान बसलात, पण नंतर तुम्ही आम्हाला दूर टाकलं. आज देखील आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, सोडू शकत नाही. भगवा झेंडा आमचा कायम आहे, पण या भगव्या झेंड्यामध्ये छेद मारण्याचं काम भाजपा करते. अहो मोदी साहेब, हे सगळी तुमची जी काय पिनावळ आहे ना, यांनी जर का आजपर्यंत देशाचं काम केलं असतं तर तुम्हाला ही पक्ष फोडाफोडीची वेळच आली नसती. लोकांनी पुन्हा तुम्हाला डोक्यावर घेऊन निवडून दिलं असतं. सगळे ED, income tax, CBI, police, जरा देशामध्ये फिरा ना, आम्ही जसे फिरतो तसे फिरा. काय कोकणवासी काय म्हणतायत हे इथे विनायकजी तुम्ही सांगितलं, मी या काय काय गोष्टी मी आता लक्षात पण ठेवले नाही. कोकणासाठी मी काय केलं, मेडिकल कॉलेज परमिशन दिली, दिली ना की नाही दिली?
दिली दिली साहेब, दिली.
त्याच्याही आधी मी एका मेडिकल कॉलेजला परमिशन दिली होती. आता मला काय माहिती तिकडे मेडिकल कॉलेज उघडले का कोंबड्या ठेवायचं कारखाना उघडले, गोदाम उघडले, पण मी पक्ष नाही पाहिला, माणूस नाही पाहिला. माझ्या कोकणामध्ये एखादी चांगली गोष्ट होत असेल तर कोणी असेल, माझी जबाबदारी आहे, मी त्याच्या आड येणार नाही. चांगल्या गोष्टीच्या आड मी कधी आलो नाही, येणार नाही. अगदी माझ्या विरोधकांनी ती करत असला तरी मी आलो नाही. ही वृत्ती आहे आमची, याला शिवशाही म्हणतात. पण हेच सरकारचं मेडिकल कॉलेज होऊ नये म्हणून कोण तिकडे जाऊन बसलं होतं, धारीतले शुक्राचार्य कोण होतं, ह्याचं नाव मला घ्यायला लावू नका. मला थेट त्या मग आरोग्यमंत्र्याशी बोलावं लागलं, मनसुख मांडविया, कारण ते माझ्या परिचयाचे आहेत. मी त्यांना बोललो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अशा अडथळे आणू नका, तुमचा कोणतरी बोलतोय म्हणून तुम्ही माझ्या जनतेवरती का अन्याय करता?
म्हणजे एक तर स्वतः काही करायचं नाही, दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही आणि दुसऱ्या गटार फुटल्यासारखं बडबडत राहायचं. त्यांच्या नादी कोणी लागत नाही आणि लागू सुद्धा नका. विसरून जा त्यांना, ते कधी होते हे सुद्धा आता मनात ठेवू नका, कारण त्यांचा काडीचाही उपयोग आता कोकणाला आणि राज्याला राहिलेला नाही.
कोकणात भोकायला ठेवलंय, भोकायला त्यांना.
विसरून जा, विसरून जा. आज मी तुमच्या समोर आले ते एवढ्यासाठी आलेलो आहे की अजूनही निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलेलं नाहीये. निवडणुकीचा नारळ जेव्हा फुटेल, प्रचाराचा नारळ फुटेल, तेव्हा या मतदारसंघामध्ये मी येणारच आहे, परत येईनच, तो काय प्रश्न नाही. आणि मला खात्री आहे मी नुसता प्रचारालाच येणार नाही तर विजयाच्या सभेला सुद्धा मी येणार आहे. मी विजयाच्या सभेला येईन, कारण कोकण माझं आहे, कोकण माझं आहे. सगळे कोकणवासी जे आहेत तुमच्यावरती त्यांनी जुलूम जबरदस्ती तेव्हा केली होती, तरी देखील तुम्ही ताट मानेने उभे राहिलात. आणि मला आठवत आहे की एक टाइम मधला असा होता की गुंडागर्दीचं इकडे थैमान होतं. आपले गोवेकर काय, आणखीन सगळी ही नावं, वैभव बसल्या त्याच्या काकांचं, त्याच्यानंतर सत्यविजय श्रीधर नाईक, सत्यविजय भिसे, ही सगळी नावं ही कशी कोण होती काय होती यांचा अजूनही पत्ता लागलेला नाही. पण तेव्हा जर का तुम्ही कीट चिरडली नसती तर ही परंपरा, ही यांची घराणेशाही, गद्दारांची घराणेशाही ही आज पण चालू राहिली असती. माझ्यासमोर एक, मी मुख्यमंत्री असताना काही प्रकल्प जरूर आले होते. वैभव तू पण आला होता, आपले सगळे इथले लोक आली होती. मग पर्यटनाबद्दल असेल, आदित्य तेव्हा पर्यटन मंत्री होता. कोकणाला चांगला सागर किनारा लाभलेला आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण एक धोरण करत होतो. आणि पर्यटनासाठी एक असा प्रकल्प माझ्यासमोर आला होता. मी म्हटलं याची खातरजमा करा आणि गो आहे. कोणता प्रकल्प होता? पाणबुडी पर्यटन प्रकल्प, सबमरीन. मी गो अहेड दिला त्याला. दुर्दैवाने आणि गद्दारी करून करून सरकार पाडलं. आणि मधल्या काळामध्ये एक नौदल दिन साजरा झाला, इकडेच किनाऱ्यावरती झाला होता ना, मालवणला, म्हणजे आपल्याच किनाऱ्यावरती. मला पण बरं वाटलं की अरे अटलजींच्या सुद्धा जे लक्षात आलं नाही ते यांच्या लक्षात आलं. आणि नौदल दिन प्रथमतः मला माझ्या माहितीप्रमाणे कोकणामध्ये साजरा झाला. सगळं तो आपला काही तो ती शक्ती प्रदर्शन झालं, प्रधानमंत्री आले. माझी अशी अपेक्षा होती की प्रधानमंत्री पहिल्यांदा किंवा काही वर्षानंतर कोकणात येत असतील तर कोकणात काहीतरी भरघोस देऊन जातील, कारण निसर्ग चक्रीवादळात आले नाहीत, तोक्तेच्या वेळेला आले नाहीत. त्या संकटामध्ये एक पैसा त्यांनी महाराष्ट्राला दिला नाही, ना कोकणाला दिला ना महाराष्ट्राला दिला, अवकाळीचा पैसा दिला नाही, संकटात पैसा दिला नाही. आता महाराष्ट्र आपल्या ताकदीवरती उभा राहतोच, आणि महाराष्ट्र नुसता ताकदीवरती स्वतः उभा नाही राहत तर स्वतःच्या ताकदीवरती देश सुद्धा उभा करतो. ही महाराष्ट्राची ख्याती आहे.
पण मला असं वाटलं होतं की पंतप्रधान येत आहेत, काहीतरी भरघोस देऊन जातील. दिलं काहीच नाही. जाताना पाणबुडी तो सबमरीन प्रकल्प गुजरातला घेऊन गेले. म्हणजे तुम्ही येताय, आता मला अशी भीती वाटते की ते आता महाराष्ट्रात वारंवार यायला लागले, देण्यासाठी येत नाहीयेत. मला भीती असे वाटते की जिकडनं काय ते गुजरातला घेऊन जाण्यासाठी येतात की काय इकडे चल दे, काय इकडे घे. हे असे पंतप्रधान आपल्याला पुन्हा पाहिजेत. मी मुद्दामून, कारण हे पाठ करून बोलणं फार अवघड आहे. तुम्हाला जर मी आज सांगितलं की चला निवडणुकीच्या कामाला लागा, म्हणजे काय करणार तुम्ही? निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे काय? नुसतं ओरडत घोषणा देत फिरणार? तसं नका करू. ज्याप्रमाणे आता त्यांचा एक तो रथ फिरतोय, मोदी सरकार मोदी सरकार. आणि एक गोष्ट मला खूप समाधानकारक वाटते की गावकरी त्यांना अडवतायत, महिला पुढे जाऊन अडवतायत, अधिकाऱ्यांना विचारतायत, अरे हे मोदी सरकार आहे की भारत सरकार आहे? भारत सरकार असताना तो मोदी सरकार कसं काय लिहू शकतो? देशाचं नाव बदलून तुम्ही भारताच्या ऐवजी मोदी ठेवलेत का? नाही, पण आमच्या योजना, आमच्या योजना, तर योजना तर आले नाहीच, पण योजना मोदी सरकारच्या आहेत का भारत सरकारच्या? म्हणजे आता सुद्धा माझ्या फोनवर एक शेतकऱ्याचं रेकॉर्डिंग आहे. हल्ली त्यांनी फोन सुरू केले, तुमच्यापैकी पण काही जणांना आले असतील. बरोबर नंबर घेतात, मग विचारतात आपण भास्करराव जाधव का? तर भास्करराव म्हणतात हो मीच. हा काय तुमच्याकडे तुम्हाला केंद्राच्या योजना कळल्यात का? हो कळल्यात. मग तुम्ही पुन्हा भाजपला मतदान कराल का? पण तो जो शेतकरी विदर्भातला त्यांनी सांगितलं की ताई ऐका, मी आजपर्यंत भाजपला मत देत आलो, जरूर देत आलो, पण आम्हाला काय मिळालं? म्हणजे इकडे तो विषय नाही, पण विदर्भातला आहे. सोयाबीनचा त्यांनी भाव सांगितला की 14 साली काय होता आणि आता काय आहे, तुमचं आयात निर्यात धोरण हे कसं आमच्या शेतकऱ्याच्या मुळावर येत आहे. आणि हे सगळं 10 वर्ष मी अनुभव घेतल्यानंतर एक वेळ मी माझ्या मुलाबाळांचं आत्महत्या करेन, पण पुन्हा भाजपला मत देणार नाही, हे तो शेतकरी सांगतोय. हे साधे शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आज या सभेसाठी एकत्र आलात. ही सभा आहे, या सभेमध्ये तुम्ही एकमेकात चर्चा नाही करत, पण जेव्हा तुम्ही गावात जाल तेव्हा गावावरती, पारावरती, वाड्यांमध्ये, पारावरती झाल्यानंतर कुठे चहाची टपरी असेल, ज्याप्रमाणे 2014 साली भाजपने एक कार्यक्रम केला होता, चाय पे चर्चा. आता आपण उलट करायचं, होऊन जाऊ दे चर्चा. आणि प्रत्येक गावकऱ्यांना, महिला असतील, महिलांनी महिलांना विचारायचं, पुरुषांनी पुरुषांना, तरुणांना तरुणांनी. कारण आता जो अर्थसंकल्प सादर केला निर्मला सीतारामन बाईंनी, आम्ही आता देशामध्ये 4च जाती मानतो, एक तरुण, एक महिला, एक गरीब आणि शेतकरी. हे चारही वर्गांना मी सांगतोय की तुम्ही एकमेकांमध्ये बोला. आणि तुम्हाला गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे मोदींनी जी एक योजना जाहीर केली होती 14 साली, की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक एकरात त्याच्या पिकाप्रमाणे किती खर्च झाले तो काढणार, त्याच्यामध्ये मग आणखीन 50% नफा असा काहीतरी त्यांनी धरला होता, तो त्याच्यात ऍड करणार आणि तो जी रक्कम येईल ती हमी भाव शेतकऱ्याला देणार. त्याला माझं आव्हान आहे, या कोकणामध्ये तसे मराठवाडा विदर्भासारखे शेतकरी तसे नसतील, पण मी महाराष्ट्रामध्ये जो फिरणार आहे तो याचसाठी फिरणार आहे की शेतकऱ्यांना बोला, तुम्ही तुम्हाला पीक विमा वेळेत मिळाला का? इथे काजू आहे, आंबा आहे, तुम्हाला कधी नुकसान भरपाई आता मिळाले का? बरं, पहिल्या प्रथम मी त्यांचं काही उडं काढण्याच्या आधी इकडे तोक्तेचा फटका बसला होता की नव्हता बसला? निसर्गाचा बसला होता की नव्हता बसला? बसला होता ना, कारण मी आलो होतो तेव्हा इकडे निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला मला वाटतं मी आलो होतो आणि त्यावेळेला मी मुख्यमंत्री असताना जी मी मदत केली होती ती तुम्हाला ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना मिळाली होती की नव्हती हे जाऊन विचारा, माझी तयारी आहे. पण हे नुसतं घोषणांचा पाऊस पाडतायत आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असेल तर दुष्काळात 13वा महिना असलेले मोदी सरकार आपल्याला नको, अजिबात नको. आम्हाला आता देशामध्ये पाशवी बहुमताचं हुकूमशहाचं सरकार नको. आम्हाला इंडिया आघाडीचं मिलीजुली सरकार चालेल, कारण ते सगळ्यांना सांभाळून घेऊन पुढे जाणार सरकार असेल. आणि या ज्या काही योजना आहेत या योजना सुद्धा तुम्ही विसरला असाल. एकदा त्यांनी ते भास्करराव तुम्ही आहात, रमेश तुम्ही पण आहात, जे जे आमदार आहेत, मला वाटतं पहिलंच अधिवेशन असेल, देवेंद्र फडणवीसांनी ते काहीतरी भारूड केलं होतं ना, ते त्या काय की वसली तीन गावं, एक दोन वसली, एक वसेची ना, एक होईची ना, ते तहीची ना, आणि मी त्याला उत्तर दिलं होतं. 15 लाख रुपये येत आहेत, 15 लाख रुपये यायची ना, विधानसभेच्या सभागृहात बोललो होतो. तसं ह्या ज्या काही घोषणा आहेत, जनधन योजना म्हणजे मला काही माहिती नाही कोणाला किती मिळाल्या, उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री भारतीय जन औषधी योजना, ही मुळामध्ये काँग्रेसची योजना होती, त्यांनी नाव बदलून परत दिलं. पंतप्रधान स्वनिधी योजना म्हणजे पंतप्रधानांचा स्वतःसाठी काही निधी असेल का PM care फंडासारखा कल्पना नाही मला, पण त्या योजनेचं नाव प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे. म्हणजे प्रधानमंत्रींचा स्वतःसाठी निधी आहे का देव जाणे, असेल सुद्धा. जलजीवन मिशन योजना, PM किसान योजना, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. आता हा माझ्या कोकणाशी संबंधित भाग आहे. किती जण इकडे मासेमारीवरती किती जण आहेत, आपल्याकडे कोळी बांधव किती आहेत, त्यांना प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना याच्यातला किती लोकांना लाभ मिळाला. पण माझी माहिती अशी आहे की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ हा गुजरातचा मिळालेला आहे. हे सगळं गुजरात, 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 आम्ही काय असेच पडलेलो आहेत टोणगे. या पुढच्या ज्या योजना आहेत, स्वामित्व योजना, उडान योजना, आत्मनिर्भर भारत योजना, स्वच्छ भारत योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, संसद ग्राम योजना, त्याच्यानंतर 100 जवळपास तरी स्मार्ट सिटी करण्याचं सांगितलं होतं. किती स्मार्ट सिटी झाल्या देशामध्ये?
हे निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे हे काम करा तुम्ही. नुसतं त्या निवडणुकीच्या तोंडावरती जर आपण गेलो आणि त्यांचे वाभाडे काढले तर लोक म्हणतील अरे हे बोलणारच कारण हे विरोधी पक्षात आहेत. तसं नाहीये. मी कोणाचाही विरोधक नाही, मी विरोधक हुकुमशहाचा आहे आणि मी विरोधक खोटारड्यांचा आहे. आजपर्यंत आम्ही तुमच्या सोबत होतो, 25-30 वर्ष राहिलो. आम्हाला वाटलं होतं की काहीतरी चांगलं होईल, पण चांगलं न होता जर तुम्ही आता सरकार म्हणजे काय, आपले ज्या वेळेला मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्या सुमारास तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, कारण बरेचसे तुम्ही मुंबईकर आहात, तुमचे नातीगोती मुंबईत आहेत. मुंबईमध्ये गँगवॉर फोफावलं होतं, गँगवॉर माहिती ना, म्हणजे रेल्वे स्टेशनवरती पण गोळ्या घातल्या जायच्या, कोणी कोणाला पण गँगवॉर मोडून काढलं होतं. आता दुर्दैव असं दिसतंय या सरकारमध्येच गँगवॉर सुरू झाले. एक मिंदेची गँग, एक भाजपची गँग, तिसरी गँग अजून दिसायची ना, पण ती आहे, कारण ती 70,000 कोटीच्या त्या सिंचन घोटाळ्यात बुडलेली आहे, म्हणून तिला डोकं नाही वर काढताय, वर येत नाही, ती पाणबुडीसारखी खाली गेलेली आहे. पण हे गँगवॉर जर सरकारमध्ये होणार असेल तर मला मोदीजींना परत सांगायचं की मोदीजी, तुमच्या त्या सत्तेच्या हव्यासापायी तुम्ही भाजप इकडे संपवून टाकला, विरोधी पक्षाला संपवायला निघाले कारण नसताना. पण जे बाजार गुंडगे, बेडकं आणि भेकड भाकड माणसं तुम्ही तुमच्या पक्षात घेतली, अगदी इथला सुद्धा जो गद्दार तुम्ही घेतला, भेकड माणूस, हिंमत नाही, या भेकडांना घेऊन भेकडांची फौज होऊन तुम्ही माझ्या निष्ठावंतांच्या फौजेवरती चाल करून घेताय. अरे तुमचा पक्ष शिल्लक राहिलाय कुठे? जर तुमचा उपमुख्यमंत्री आहे देवेंद्रने मला सांगायचंय की तुम्ही पाव उपमुख्यमंत्री झाला, पुन्हा येईन पुन्हा येईन घोषणा करताना मोठे होतात, म्हणजे आता तुम्ही त्याला काय म्हणता? मी नाही म्हणत. म्हणजे घोषणा करताना काय होते आणि आता झाले चिराट, म्हणजे एवढं ते काय टरबूज त्याचं झालं चिराट, तरी तुम्हाला काय पटत नाही, तरी तुम्ही अजूनही धंदे करताय फोडाफोडीचे. अहो रात्र रात्र जागून मी आजारी असताना मी जेव्हा काही हालचाल करू शकत नव्हतो तेव्हा तुम्ही हुडी वगैरे घालून या सगळ्या काळ्या रात्रीच्या ज्या काही करामती केल्या त्या तुमच्या पक्षावरती उलटल्या जातात. तुमचा पक्ष संपलाय, तुमचा पक्ष संपलाय. माझी शिवसेना आहे तिकडे, ते उलट आणखीन वाढले, फोफावले, आणखीन फोफावले. जिथे जातोय तिथे माझ्यासोबत लोक येत आहेत. आणि विशेष म्हणजे हिंदू तर आहेच, पण रायगडच्या 2 दिवसाच्या दौऱ्यात मोठ्या प्रमाणात मुस्लिम लोक बरोबर आले होते, कारण त्यांना पण कळते की अरे यांचं हिंदुत्व वेगळं आहे, यांचं हिंदुत्व म्हणजे धर्माधर्मामध्ये आगी लावणारं हिंदुत्व नाहीये. आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार हिंदुत्व आहे आणि तुमचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे.
आणि म्हणूनच मी हा संवाद दौरा सुरू केलेला आहे, कारण तुमच्याशी तुम्हाला कोण कळलं पाहिजे की अरे आहे कोणतरी यांच्याशी लढणार आहे. ही लढाई मी लढतोय, ही लढाई तुमच्या ताकदीवरती लढतोय, तुमच्या भरोश्यावरती, तुमच्या आशीर्वादावरती मी लढतोय. अजूनही भारतीय जनता पक्षाला कळत नाही की हा उद्धव ठाकरे एकटा याचा पक्ष फोडला, पक्ष चोरला, निशाणी काढली, यांच्या लोकांवरती आम्ही ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय सगळं लावतोय, तरी सुद्धा उभा कसा? कारण उद्धव ठाकरेचा जीव हा समोर बसलेला आहे. उद्धव ठाकरेची ताकद ही समोर आहे आणि ही ताकद यांचं संरक्षक कवच जोपर्यंत हे माझं वडिलोपार्जित कवच आहे. होय, मी घराणेशाहीचा वारसा घेऊन पुढे चाललेलो आहे आणि हे जोपर्यंत माझ्या सोबत आहे तोपर्यंत असे किती गद्दार येवोत मला त्याची पर्वा नाही, कारण गद्दारांना गाडण्याची मला गरजच नाही. तुम्हीच बसल्यात तिथल्या तिथे चिराटासारखं ते फोडून टाकाल तुम्ही. आणि ही निवडणूक ही फार महत्वाची, दरवेळेला निवडणूक ही महत्वाची असतेच, पण यावेळची निवडणूक ही फार महत्वाची ती एवढ्यासाठी आहे की दरवेळेला 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. हल्ली इथे एक मोबाईलमुळे ते झाले, happy Ganpati Chaturthi, happy Diwali, happy new year, happy ते हॅपी ते, तसं प्रजासत्ताक दिनाच्या पण शुभेच्छा. मला फक्त एवढीच भासते की जर यावेळेला पुन्हा हे राक्षस तिकडे बसले, ज्यांनी गँगवॉर आज मुंबईमध्ये सुरू केलेले आहे, हे जर का पुन्हा तिकडे बसले तर पुढचा 26 जानेवारी उजाडणार नाही, प्रजासत्ताक दिन असणार नाही, तो हुकुमशाह सत्ताक दिन आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी तुम्हाला सर्वसामान्य जनतेला एकवटून ही हुकुमशाही गाडावी लागेल. आणि मला खात्री आहे की या उन्हामध्ये, कारण आता अजूनही फेब्रुवारीचा पहिला आठवडा आहे, निवडणुका तर मार्च एप्रिलमध्ये रणरणत्या उन्हामध्ये होणार, पण आज सुद्धा उन्हामध्ये तुम्ही आलात. आज तर रविवार, म्हणजे खरं कोंबडी चोराचा नाही, कोंबडी वड्याचा वार, तरी देखील तुम्ही आलात म्हणजे तुम्ही निश्चयाने आलेला आहात. अनेकदा आपण टीव्हीवरती बघतो की यांच्या बैठकीमध्ये, मीटिंगमध्ये खुर्च्याच खाली असतात. आमच्याकडे जे उभे आहेत त्यांना खुर्च्याच नाहीये, कारण इकडे एक सुद्धा भाडखाऊ नाही आलेला, इकडे एक सुद्धा भाडखाऊ आलेला नाही. माझ्याकडे खाड्याची माणसं नसतात, माझ्याकडे रक्ता मासाची आणि या सगळ्या तुमच्या माझ्या हक्काच्या, नात्याच्या, रक्ताच्या जनतेवरती भरोसा ठेवून मी लढायला उभा राहिलेलो आहे. सोबत राहणार आहात, सोबत राहणार आहात. कारण ज्या पद्धतीने त्रास देत आहेत, जुन्या जुन्या केसेस बाहेर काढतायत, अरे काढा, थोडे दिवस आहेत. तुम्हाला.